Once upon a time there lived a ghost. विक्रममधल्या कमल हसनच्या बॅकग्राऊंडला वाजणारी लाईन. विक्रमनं खतरनाक कमाई केली, क्रिटिक कार्यकर्त्यांनी दम लागेपर्यंत विक्रमचं कौतुक केलं, अर्थात स्वतः कमल हसन. त्यानंतर विजय सेतुपती, फहाद फाजिल यांची ॲक्टिंग हे विक्रम हिट होण्याचं कारण होतंच, पण सोबतच विक्रम हिट होण्याची आणखी दोन कारणं होती. पिक्चरचा डायरेक्टर lokesh kanagaraj आणि त्याचं Lokesh Cinematic Universe अर्थात एल सी यू. या एल सी यूमध्ये कमल हसन आहे, फहाद फाजिल आहे, कार्थी आहे आणि सूर्या सुद्धा. पण आता याच एल सी यूमध्ये सुपरस्टार रजनीकांतची एंट्री होऊ शकते. याचं कारण आहे रजनीकांतचा नवा पिक्चर कुली. चौदा ऑगस्टला रिलीज होणाऱ्या या पिक्चरने रिलीज आधीच अक्षरशः दंगा केलाय. तिकिटांच्या किमती महाग असल्या तरी अगदी सकाळपासूनचे शो हाऊसफुल झालेत. ॲडव्हान्स बुकिंगची गर्दी छप्पर फाड आहे, कारण चर्चा आहे कुलीच्या एल सी यू कनेक्शनची. पण एल सी यू म्हणजे काय? कुली आणि एल सी यूच्या कनेक्शनची चर्चा का होते आणि थलईवर रजनीकांतचा पिक्चर एल सी यूचा नवा बॉम्ब ठरू शकतो का? या प्रश्नांची उत्तर देणारी माहिती आणि काही फॅन थेअरीज सांगतो, निवांतमध्ये बघा. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी सांगतो एल सी यू म्हणजे काय, तर Lokesh cinematic universe. Director Lokesh कनागराजनं काढलेले काही पिक्चर ज्यांचं एकमेकांशी कनेक्शन लागतं. आता त्यात विक्रम आणि कैथी असे दोन पिक्चर असले तरी थलपती विजयचा लिओ सुद्धा एल सी यूचा भाग असल्याच्या अनेक थेअरीज अनेकदा चर्चेत येत असतात. Lokesh Cinematic Universe फिरतं एका अंमली पदार्थांच्या रॅकेटभोवती. असं रॅकेट जे मोडून काढण्यात पोलीस सहभागी आहेत, एक्स मिलिटरी मॅन असलेला विक्रम सहभागी आहे आणि जेलमधून सुटून बाहेर आलेला एक कैदी सुद्धा. आता हे रॅकेट रोलेक्स चालवतो हे आत्तापर्यंत समोर आलेलं असलं तरी स्टोरी रोलेक्सच्या कुटुंबापासून सुरू होते आणि रोलेक्सचं कुटुंब म्हणजे नक्की कोण हे सिक्रेट अजून तरी फुटलेलं नाही. आत्तापर्यंत तीन वेळा हे रॅकेट बस्ट झालं. तिन्ही वेळेस वेगवेगळे कॅरेक्टर्स हिरो ठरले, तिन्ही वेळेस वेगवेगळ्या विलनच्या बत्त्या डीम झाल्या, पण तरीही या रॅकेटची सगळी स्टोरी समोर आली नाही. कैथी आणि विक्रम असं दोन पिक्चरचं युनिव्हर्स, पण यात ताकद मोठी कारण कनेक्शन्स मोठी आणि ही कनेक्शन्स आहेत हे सांगण्याची लोकेश कनागराजची स्टाईल वाढीव आहे. कैथीमधल्या पोलिसाचा रेफरन्स आपल्याला विक्रममध्ये लागतो. कैथी जिथून सुरू होतो त्याच जागेवर विक्रमचा क्लायमॅक्स सीन पार पडतो. शेवटचा राडा इथं व्हावा म्हणून विक्रम आणि त्याच्या टीमनं आधीच तयारी करून ठेवलेली असते. कैथीतले विलन आपल्याला विक्रमच्या शेवटी दिसतात आणि तिथं एंट्री होते नव्या विलनची. आता हे असलं मटेरियल आपण मार्वलच्या पिक्चरमध्ये पाहत आलोय. अव्हेंजर्स एंडगेम बघायचं म्हणलं की आधीचे किमान दहा पिक्चर बघावे लागतात, तरी डोक्यात काही शिरत नाही. पण लोकेशला स्टोरी साधी सोपी ठेवूनही इंटरलिंक करण्याचं गणित परफेक्ट जमतं आणि यातूनच एल सी यू हिट ठरतं. लोकेश कनागराजचा लिओ आला तेव्हाही लिओच्या एल सी यू कनेक्शनची जबरदस्त चर्चा झाली होती. पण पिक्चरमध्ये कैथीमधला पोलीस सोडला तर एल सी यूचा थेट रेफरन्स लागत नाही. साहजिकच लिओ हिट झाला, पण त्याची म्हणावी अशी हाईप झाली नाही, कारण फॅन्सना लोकेश कनागराजकडून अपेक्षा होती एल सी यूची. आता पिक्चरची म्हणावी अशी हाईप झाली नाही म्हणून लोकेश बॅकफुटवर गेला का? तर नाही, त्यानं पुढच्या पिक्चरवर काम सुरू केलं. असा पिक्चर ज्यात लीड रोलमध्ये रजनीकांत आहे, सोबत नागार्जुन आहे, सौबिन साहिर आहे, उपेंद्र आहे आणि आमिर खान सुद्धा. पिक्चरचं नाव कुली. कित्येक वर्षांनंतर रजनीकांतच्या पिक्चरला ए सर्टिफिकेट मिळालंय. मल्टीस्टारर पिक्चरमुळे, ॲक्शन सीन्समुळे हाईप तगडी आहे, पण चर्चा आहे एल सी यू कनेक्शनची. आता ही चर्चा होतीये कशामुळे? तर कुलीच्या ट्रेलरमधल्या रेफरन्समुळे. एकोणीसशे शहाऐंशी मध्ये कमल हसनचा एक पिक्चर आला होता, त्यात कमल हसननं रॉ एजंटचं काम केलं होतं. पिक्चरचं नाव विक्रम. या पिक्चरमधल्या कमल हसनच्या कॅरेक्टरचं नाव विक्रम. आता लोकेशचा विक्रम आला, त्यातही कमल हसन एक्स रॉ एजंट दाखवलाय. थोडक्यात लोकेशनं जुन्या विक्रमचा रेफरन्स घेऊन नव्या विक्रमची स्टोरी लाईन पुढे नेली. आता याचा कुलीशी काय संबंध? तर एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये रजनीकांतचा एक पिक्चर आला होता, नाव होतं थी, बच्चनच्या दिवारचा रिमेक, पण स्वॅग रजनीचा. यामध्ये रजनीकांत कुली असतो, तो बंदरावर काम करत असतो. आता कुली सुद्धा एका बंदराभोवतीच फिरतोय. साहजिकच विक्रमप्रमाणे जुन्या पिक्चरचा, जुन्या कॅरेक्टरचा रेफरन्स लोकेशनं इथंही वापरलाय. त्यामुळे चर्चा आहे कुलीच्या एल सी यू मधल्या एंट्रीची. पण आता ही थेअरी फक्त थेअरी राहणार की लोकेशची ट्रेडमार्क स्टाईल की खरंच एल सी यू मधला धमाका, याचं उत्तर चौदा तारखेला मिळेल. पण फक्त जुन्या पिक्चरचा रेफरन्स लागतोय म्हणून कुली एल सी यूचा भाग आहे असं म्हणायचं का? तर भाई नाही. विक्रममध्ये स्वतः विक्रमचा एक डायलॉग आहे, जो गलती मैंने की ही नहीं थी उसके लिए मैं तीस साल अंडरग्राउंड रहा. कुलीच्या ट्रेलरमध्ये ही एक डायलॉग आहे, तीस साल से मैंने एक आदमी से ये राज छुपा के रखा था, अगर उसे पता चला. हा डायलॉग बॅकग्राऊंडला असतो आणि स्क्रीनवर थलाईवर रजनी सरांची एंट्री होते. तीस वर्षांचा रेफरन्स इथंही कॉमन आहेच, ज्याचा कदाचित अर्थ होतो तीस वर्षांपूर्वी देवा आणि विक्रम दोघंही ऍक्टिव्ह होते, कदाचित एकाच युनिव्हर्समध्ये. तर आणखी एक थेअरी सांगतो. कुलीच्या ट्रेलरमध्ये श्रुती हसन रजनीकांतचा मित्र आपला बाप होता हे सांगत असते. मग त्यानंतर एक रजनी स्टाईल डायलॉग येतो. मग श्रुती हसनचा बाप कोण, याचा आणि रजनीकांतचा काय संबंध? तर कदाचित सत्यराज म्हणजे आपला कटप्पा हो श्रुती हसनचा बाप असू शकतो. हे तर ट्रेलरमध्ये पण दिसतंय की याचा एल सी यूशी काय संबंध? तर सत्यराजच श्रुती हसनचा बाप आहे हे नक्की नाही. त्या तीस वर्ष आधीची दोस्ती असली तर देवाचा हा दोस्त तेव्हा काय करत होता हा प्रश्न सुद्धा आहेच. त्यामुळेच हे तीस वर्ष जुनं मित्राचं कनेक्शन, अंडरग्राऊंड राहण्याचा रेफरन्स नव्या थेरीला जन्म देतोय. आणखी एक विषय आहे, सायमन म्हणजे नागार्जुन मोठा गँगस्टर झालाय, पण तो मोठा फक्त एका धंद्यामुळे झालेला नाही. बॅकग्राऊंडला त्याचाही मोठा कारभार आहे. रोलेक्सच्या बापाचा कारभार अजून पुढे आलेला नाही. त्यामुळं अंमली पदार्थांच्या धंद्यात सायमन सुद्धा आहे का हा प्रश्न आहेच. आता स्वतः लोकेश कनागराजनं सांगितलं होतं की कुली स्टँड अलोन पिक्चर आहे, त्याचा एल सी यू सोबत काही संबंध नाही. पण जरा बारीक बघितलं की लिंक्स लागतात आणि फॅन थेअरीत जन्म घेतात. आता कुलीच्या ट्रेलरमध्ये कुलीचा बॅच म्हणून फाईव्ह एट टू वन हा नंबर दिसतो, पण हा नंबर रजनीकांत वापरणार नाही. रजनीकांत नंबर वापरणार फोर नाईन एट टू, जो कधी काळी बस कंडक्टर असलेल्या लोकेश कनागराजच्या वडिलांनी वापरला होता. हे स्वतः लोकेशनेच एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं होतं. मग रजनीचा number five eight two one नसेल तर तो कोणाचा असेल? रजनीच्या या मित्राचा, सत्यराजचा की एल सी यू मधल्या कॅरेक्टरचा? तुम्हाला काय वाटतं, रजनीचा कुली धुव्वा करेल का? हा स्टँड अलोन क्लासिक असेल या थेरीज प्रमाणे खरंच एल सी यू मधला नवा बॉम्ब?